मित्र नमस्कार. Rayat Samacharच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा दोन हजार चोवीस सध्या सुरू आहे आणि या निवडणूक प्रक्रियेत जो सर्वात महत्त्वाचा घटक असतो आणि सर्वात दुर्लक्षित तो म्हणजे सर्व पक्षांचे जाहीरनामे. देशातल्या दोन सर्वात मोठ्या पक्षांनी त्यांचे जाहीरनामे प्रकाशित केले आहेत. भारतीय जनता पक्षाने केलेला आहे आणि काँग्रेसनेही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. अपवाद वगळता या जाहीरनाम्यांचे
काय अपेक्षा असते किंवा भारतामध्ये सध्या अजून तरी जी अस्तित्वात आहे ती जी राज्यघटना आहे, ही राज्यघटना लोकांना नेमकं कुठलं राज्य किंवा कुठला सरकार देऊ पाहते किंवा देऊ इच्छिते असं ज्या वेळेला आपण म्हणतो त्यावेळेला लोककल्याणकारी राज्याची जी काही संकट संकल्पना मांडलेली आहे आपल्या राज्यघटनेमध्ये आहे, वेळोवेळी नेत्यांनी मांडलेली आहे. मग ह्या लोककल्याणकारी राज्याच्या संकल्पनेमध्ये ज्या वेळेला विचार करतो आपण त्यावेळेला शिक्षणाचा हक्क आहे, आरोग्याचा हक्क आहे, त्यानंतर लोकांना त्यांच्या कुठल्याही वंश, जात, धर्म याच्यावरून भेदभाव न करता त्यांना शिक्षण मिळेल, त्यांना रोजगाराच्या संधी मिळतील, त्यांना प्रगतीची संधी मिळेल आणि सरकार जे आहे हे सरकार धर्मनिरपेक्ष पद्धतीने काम करेल आणि लोकांना त्यांचा त्यांचा धर्म पाळण्याची किंवा त्यांच्या उपासनी पा उपासना पद्धती पाळण्याची मुभा आहे. ही जी आपली राज्यघटना सांगते त्या राज्यघटनेची जी तत्व आहेत त्या तत्वांच्या रेषेमध्ये जर जायचा विचार केला तर काँग्रेसचं जे न्यायपत्र आहे ह्या न्यायपत्रामध्ये ह्याच सगळ्या गोष्टींचं आश्वासन दिलेलं आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींच्या विषयी काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये सविस्तर चर्चा केलेली आहे. न्यायपत्र असं ज्या वेळेला त्यांनी म्हटलेलं आहे त्यावेळेला त्यांच्या म्हणण्याचा उद्देश त्यांनी त्यांच्या भाषणांमधून राहुल गांधींनी आणि इतर काँग्रेस नेत्यांनी सांगितलेलं आहे की मागच्या दहा वर्षामध्ये लोकांवर जो अन्याय झालेला आहे, सर्वसामान्य जर विचार केला तर काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये सामान्य लोकांच्या मुद्द्यांवर जास्त प्रकर्षाने भर देण्यात आलेला आहे असं मला वाटतं.
झाले तरी चालतील, पण भागीदारीचा मुद्दा, लोकांना किती भागीदारी मिळाली, हा जो न्याय आहे भागीदारीचा,
प्रतिनिधित्व करत तो त्याच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब. तत्पूर्वी सर्वच राजकीय पक्ष जाहीरनामा ही संज्ञा वापरतात. गटाशी अन्यायपूर्ण अशा स्वरूपाचं वर्तन,
म्हणजे अन्याय होतोय.
अन्याय होतो हे अध्याहृत आहे. म्हणूनच सरनामा आम्हाला काय सांगतो की तो सांगतो की आम्ही आम्ही कोण तर भारताचे भारताच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण, आणि या व्यतिरिक्त अलीकडच्या काळामध्ये माहितीचा अधिकार ही त्याची एक मूलभूत गरज मानली जाते. या गरजांच्या पूर्ततेसाठी सरकारमध्ये आम्ही आल्यानंतर काय करू म्हणून भागीदार आहे आणि त्यांचा हक्क आणि अधिकार आहे तो तो तुम्ही त्यांच्यावरती.
मधून आरक्षणाचे जे काही ओबीसींचं व्हायचं होतं आहोत असं राहुल गांधी सांगतायत, इतर नेते सांगत नसतील तरी. काय भविष्य दिसतंय या एक्सरे नंतर आनंद सर, की काय पॉझिटिव्ह काय निगेटिव्ह होण्याची शक्यता आहे? दुसऱ्या बाजूनी जातीयवादाचं युद्ध सुरू होणार अशी टीका होते आणि ह्यांच्या बाजूनी की बाबा आम्हाला कुणाचा काय वाटा आहे तो कळल्याशिवाय आम्ही कसं देणार परत. तर ह्या दोन्ही बाजूनी बघता काय वाटतं तुम्हाला, काय होईल? हे एक्सरे झालाच किंवा नाही झाला तर काय आणि झाला तर काय?
राहुल गांधी ज्या वेळेला हा एक्सरे म्हणतात त्यावेळेला तो एक्सरे कसा काढला जाईल, तर जातनिहाय जनगणना संपूर्ण देशामध्ये केली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे, असं त्यांनी त्यांच्या न्यायपत्रामध्ये सांगितलेलं आहे.
हम्म.
ही जनगणना करण्याची गरज काय? थोडस एक सहा आठ महिन्यापूर्वीच जर समजा एक बातमी वाचली किंवा सरकारच्या आरोग्य विभागाने कुटुंबांच्या विषयी जे काही संरक्षण केलेलं सर्वेक्षण केलेलं होतं, त्या सर्वेक्षणामध्ये असं निदर्शनास आलेलं होतं की भारतामध्ये असणारे जे प्रमुख धर्म आहेत त्याच्यामध्ये हिंदू आहेत, मुसलमान आहेत, ख्रिश्चन आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, लिंगायत आहेत, शीख आहेत आणि पारसी आहेत.
हम्म.
यांच्यामध्ये मुस्लिम समुदाय जो मुस्लिम धर्म जो मुस्लिम धर्मीय जे आहेत या मुस्लिम धर्मीयांचं, त्यानंतर जैन धर्मीयांचं, त्यानंतर बौद्ध धर्मीयांचं जो जन्मदर वाढीचा दर आहे, म्हणजे जन्मदर वाढीचा जो दर आहे तो दर त्यांनी कमी केलेला आहे.
हम्म.
मागच्या एकोणीसशे एकाहत्तरच्या ज्या जनगणना होती किंवा मागची जी काही कुटुंब आरोग्य सर्वेक्षणाची जी पाहणी मागच्या सरकारने केलेली होती त्या पाहणीचा जर तुलनात्मक अभ्यास केला तर हा जनन दर कमी झालेला आहे. हिंदूंचा जन्मदर जो काही आहे त्याच्यामध्ये तेवढी जास्त घट झालेली नाही.
हम्म.
मग जर समजा आपण असतील तर त्या परिस्थितीमध्ये सगळ्यात आधी कोणाची किती टक्केवारी आहे हे तुम्हाला काढता आलं पाहिजे. किती आहे, ब्राह्मण किती आहे, उच्चवर्णीय किती आहे, ओबीसी किती आहे, सगळ्या धर्माचे लोक नेमके किती आहेत, हे जर आकडेवारी तुम्हाला संपूर्ण देशाची, प्रत्येक राज्याची, जिल्ह्याची जर तुम्हाला समोर आली तर जसा तुम्हाला सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये, आर्थिक सवलतीच्या बाबतीमध्ये, शिक्षणाच्या सवलतींच्या बाबतीमध्ये तुम्हाला निर्णय घेणं शक्य होईल. त्याच पद्धती किंवा त्या त्या विभागामध्ये असणारं जो त्यांचं प्रतिनिधित्व आहे त्याच्यानुसार त्यांना राजकीय प्रतिनिधित्व देणं सुद्धा सरकारने अतिशय बालिश पद्धतीने तो लसीचा जो डेटा आहे तो डेटा घेऊन त्याच्यावरून तुम्ही जातनिहाय जनगणना नाकारताना दुरुस्ती करू आणि पन्नास टक्क्यांची आरक्षणाची जी मर्यादा आहे ती वाढवू. आता खूप लोकांच्या प्रमाणामध्ये अन्न सुरक्षा, हरित क्रांती आणि अन्य काही मार्गांनी तो वाटप करणे हाच मार्ग योग्य आहे. त्यासाठी या जाहीरनाम्यामध्ये किंवा न्यायपत्रामध्ये
आपल्या देशामध्ये एकोणीसशे एकतीस या वर्षी परीनं घेत आलेले आहेत. त्यामुळं जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून खरीखुरी संख्या पुढे येणं घातली, वेलफेअर स्टेटशी घातली घातली वेलफेअर स्टेटशी घातली. त्यामुळं घडलं असं त्यामुळं घडलं असं की प्रत्येक जनसमूह आम्ही मागासलेले आहोत बाबतीत घेऊन हे धर्माच्या आधारावरती मुस्लिमांना दिलं जाणार आहे.
हम्म.
तामिळनाडू सारख्या राज्यांनी केलेलं आहे. आता ते कितपत हे होईल हे माहीत नाही, पण जर खऱ्याखुऱ्या अर्थाची माहिती लोकांपर्यंत आली तर लोकांना कळेल नेमकं काय चाललेलं आहे, किती संख्या आहे, याची आकडेवारी समोर आली तर कुणाला किती रिझर्वेशन दिलं जावं आणि किती काळ दिलं जावं याच्याबद्दल सुद्धा विचारविनिमय होणं शक्य आहे. पण त्यासाठी तुमच्याकडं अधिकृत अशा स्वरूपाची आकडेवारी असणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आणि त्यासाठी जातनिहाय जनगणना ही त्याची पूर्वशर्त आहे असं मला वाटतं.
अच्छा, आजपर्यंत आरक्षणाचा जो आधार आहे आणि जिथं आरक्षण दिलं जावं अशा जागा आहेत त्या सरकारी नोकऱ्या, शैक्षणिक क्षेत्रात राखीव आरक्षण आणि रोजगार जो काय आहे, राजकारण या क्षेत्रात एस सी एस टी ओबीसीला अजून राजकारणात मिळायचंय, सर्वोच्च न्यायालयात अडकलेला आहे. राहुल गांधी याच्या पुढे जाऊन असंही म्हणताय की
तिचं पुनर्वितरण किंवा पुनर्वाटप असं ज्या वेळेला म्हटलं जातं त्यावेळेला त्याचा म्हणजे विरोध करताना त्याचा म्हणजे तात्विक मुद्द्यांवर किंवा आकडेवारीसहित विरोध करण्याच्या ऐवजी आदरणीय पंतप्रधानांनी भाषणांमध्ये त्या मुद्द्याची एक काहीतरी वेगळाच विपर्यास करून महिलांचे मंगळसूत्र खेचून दुसऱ्यांना दिले जातील अशा स्वरूपाची स्टेटमेंट केलेलं जे आहे ते अतिशय चुकीचं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जसं भांडवलशाही राज्यव्यवस्था म्हणाला तशी भांडवलशाही राज्यव्यवस्था अमेरिकेमध्ये आहे का? भांडवलशाही राज्यव्यवस्था अमेरिकेमध्ये आहे.
हम्म.
मग अमेरिकेमध्ये ज्या वेळेला एखादा उद्योगपती किंवा एखादा उद्योग समूह आणि त्या उद्योग समूहाचे जे असणारे भागधारक आहेत, प्रमोटर्स ज्याला आपण म्हणतो, असे उद्योगपती किंवा व्यक्तिगत पातळीवरचे उद्योगपती हे संपत्ती कमवतात आणि त्यांनी जी संपत्ती कमवलेली असते ती त्यांच्या निधनानंतर त्याचा काही भाग सरकारच्याकडे कररूपाने जमा होतो, जे पैसे लोकांच्या कल्याणासाठी वापरले जातात.
हां.
मग ही ज्या वेळेला संपत्ती कररूपाने काही बाबतीत काही पार्ट जो संपत्तीचा सरकारकडे जातो त्यावेळेला त्याच्या वारसांना अजिबातच काही मिळत नाही का? तर तशी परिस्थिती नाही.
हम्म.
शेवटी त्याच्या पालकांनी जे कष्ट करून पैसे मिळवलेले आहेत त्याचा योग्य वाटा त्या माणसाला मिळावा म्हणून त्याला ते पैसे काही टक्के, त्याची चाळीस टक्के रक्कम जी काही आहे ती संपत्ती वडिलोपार्जित संपत्ती त्याला त्याच्या वडिलांनी कमवलेली मिळते. जी साठ टक्के संपत्ती आहे मग त्याच्यामध्ये सुद्धा या संपत्तीची कॅटेगरी आहे. म्हणजे समजा जर मी अमेरिकेमध्ये राहत असेल आणि अमेरिकेत राहत असताना मी जर नोकरी करत असेल आणि नोकरी करून मी जर समजा घर घेतलेलं असेल, मी एक गाडी घेतलेली असेल, तर मी मेल्यानंतर माझ्या संपत्तीचा चाळीस टक्के वाटा माझ्या मुलाला मिळेल आणि साठ टक्के सरकारला जाईल असं होत नाही.
हम्म.
त्या कराची रचना जी आहे त्या कराची रचनाच बेसिकली अशी आहे की ज्याच्यामध्ये अब्जाधीश किंवा कोट्याधीश लोक जे आहेत त्यांच्यावरच तो कर फक्त लागू होतो, तो सर्वसामान्य माणसांवर कर लागू होत नाही. भारतामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. भारतामध्ये सर्वसामान्य माणसांवर हा कर लागू होणार नाही. त्याच्यामुळे कुठल्याही महिलेने किंवा कुठल्याही माता भगिनीने माझ्या मंगळसूत्राचं काय होईल याची चिंता करण्याचं बिलकुल कारण नाही. आणि मग ही जी काही लोक कमवलेली संपत्ती आहे या संपत्तीला जो वारसा कर जो आहे तो वारसा कर लावण्याचा आणि आणखी एक तुम्हाला संदर्भ सांगतो. मागच्या दहा वर्षांमध्ये ह्या भारतामध्ये करोडपती लोक वाढलेले आहेत, लखोपती लोक वाढलेले आहेत. त्याच वेळेला ह्या भारतामध्ये दारिद्र्य रेषेखाली असणारे लोक वाढलेले आहेत. म्हणजे संपत्ती देशामध्ये काही मुठभर लोकांकडे सगळी संपत्ती एकवटती आहे आणि समाजातला मोठा वर्ग जो आहे तो गरिबी रेषेच्या खाली ढकलला जातोय. म्हणून या भारतातला एक उद्योगपती जगातल्या पहिल्या पाच उद्योगपतींच्या रांगेत ज्या वेळेला जातो त्याच वेळेला आपण ऐंशी कोटी लोकांना पाच किलो धान्य देतो.
मोफत.
मग तुमचा जीडीपी जो वाढतो आहे, शेवटी असं आहे की ज्या वेळेला तुम्ही ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट ज्या वेळेला तुम्ही वाढता असं म्हणता किंवा तुमच्या अर्थव्यवस्थेची वाटचाल वरच्या दिशेने सुरू आहे असं ज्या वेळेला तुम्ही म्हणता त्यावेळेला ती अर्थव्यवस्थेची वाटचाल निकोप कधी म्हणायची?
की जर समजा एखाद्या माणसाला अन्न खाऊ घातलं आणि त्याचं अन्न खाल्ल्यानंतर त्याच्या शरीराची सगळ्या बाजूनी वाढ झाली तर त्याला तुम्ही निकोप वाढ म्हणणार आहात.
बरोबर.
जर एखाद्या माणसाने खाल्लं, त्याच्या हातापायाच्या काड्या असल्या आणि फक्त पोटाचा नगारा वाढला तर तुम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन जाणार, कारण हा आजारी आहे. आपला भारत आजारी पडलेला आहे. देशामधली चाळीस टक्के सत्तर टक्के संपत्ती देशामधली एक मोजक्या वर्गाकडे एकवटलेली असताना बाकीचा ऐंशी कोटी समाज जो आहे हा गरिबीत असताना ही संपत्ती जी आहे, जी अब्जाधीश लोकांची संपत्ती आहे, ह्या संपत्तीचा काही भाग जो आहे हा समाजासाठी वापरण्यात जर येणार असेल आणि तो कायदा करून जर येणार असेल तर त्याला कोणाचीही अडचण असण्याचं कारण नाही.
हम्म.
कारण ह्या प्रकारचे देशासाठी राष्ट्रीयकरण करण्याचे किंवा उद्योग समूहाचं राष्ट्रीयकरण करण्याची जी कन्सेप्ट आहे, हे तत्व ना भारताला नवं आहे ना जगाला नवं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या कराची रचना ज्या वेळेला अस्तित्वात येईल त्यावेळेला ती कररचना कशी असेल याचा विचार केला तर ह्या मुद्द्यावर जो अनाठाई प्रोपगंडा तयार केला जातो आहे किंवा जी लोकांची दिशाभूल केली जात आहे ती दिशाभूल करणं चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि त्या सपाटीकरणाचा संपत्तीच्या किंवा फेरवाटपाचा सरकार विचार करील असं म्हटलं जातंय. याचा अर्थ तो कायदा जो आहे तो कायदा संसदेमध्ये मंजूर होईल. मग संसदेमध्ये कायदा जर समजा हे सरकार सत्तेवर आलं आणि सरकारने हा कायदा आणला तर त्या कायद्याला विरोध करण्याचा संवैधानिक हक्क सगळ्यांना आहे.
हम्म. नाही, पण एक मिनिट सर, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला घटना दुसऱ्या दिवशी सादर करायची असताना बाबासाहेबांनी एक भाषण त्या सभेत दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण राजकीय दृष्ट्या लोकशाही आणलेली आहे, सामाजिक आणि आर्थिक लोकशाही पासून आपण कोसो दूर आहोत, खूप दूर आहोत, ही घटना.
मुळामध्ये
तर त्यांनी सांगितलं विषमता जर वाढली तर हे लोक हा डोलारा उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, तेव्हा तुम्ही लवकर सावध व्हा आणि सामाजिक आर्थिक लोकशाही आणण्याच्या दिशेने पाऊल टाका. हा इशारा त्या वेळच्या भांडवलदार वर्गाला बाबासाहेबांनी दिला होता. ती वेळ आता आली आहे असं वाटतं का? म्हणजे तशी भाषा भांडवलदारांचे प्रतिनिधी काँग्रेसच्या रूपात बोलायला लागले आहेत.
बाबासाहेबांचं जे मूळ विधान होतं ते असं म्हणाले होते की इथून पुढच्या कालखंडामध्ये आपण अशा युगामध्ये प्रवेश करणार आहोत की ज्या ठिकाणी राजकीय समता प्रस्थापित झालेली आहे, एक व्यक्ती एक मत हे मूल्य आपण स्वीकारलेलं आहे.
पण आर्थिक आणि सामाजिक समता प्रस्थापित झाली नाही, म्हणजे एक व्यक्ती एक मत आणि एक मूल्य, एक पथ, हे मूल्य जर आपण स्वीकारलं नाही तर हा डोलारा हे लोक फार काळ टिकू देणार नाही, तो उद्ध्वस्त केल्याशिवाय किंवा तो कोसळल्याशिवाय राहणार नाही. कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारल्यानंतर लोकांचं कल्याण करण्यासाठी जे पैसे लागतात, हे पैसे कुठून येतात? तर एक प्रत्यक्ष कर आणि दुसरा अप्रत्यक्ष कर. प्रत्यक्ष करमध्ये जे लोक तिकीट लावून पगार घेतात यांच्या पगारातून ज्याला आपण इन्कम टॅक्स सारखा कर म्हणतो, आयकर, हे कर येतं.
हम्म.
अप्रत्यक्ष कर आपण ज्या छोट्या मोठ्या वस्तू खरेदी करतो याच्या माध्यमातून ते पैसे उभे राहतात.
G S T.
आणि आनंद भाऊंनी जे सांगितलं की या देशातल्या एक टक्के लोकांकडं चाळीस टक्के प्रॉपर्टी संपत्ती आहे
हम्म.
आणि खालच्या चाळीस टक्के लोकांकडे तीन टक्के प्रॉपर्टी आहे, तीन टक्के संपत्ती आहे. सर्वप्रथम एक गोष्ट आपण स्पष्ट केली पाहिजे की संपत्ती ही श्रमातून निर्माण होते, ती कष्टातून निर्माण होते. एक शेतकरी दाणे जमिनीमध्ये पेरतो, स्वतःचे रक्त अश्रू घाम त्या जमिनीमध्ये ओततो, तेव्हा कुठे त्या एका दाण्याचे हजार दाणे होतात. किंवा एक कामगार त्या निर्जीव लोखंडाशी झुंज घेतो, स्वतःचे रक्त अश्रू आणि घाम त्या निर्जीव लोखंडामध्ये ओततो, तेव्हा कोठे त्या लोखंडाचं पोलादामध्ये रूपांतर होतं आणि विमान बनून त्या आकाशात संचार करायला लागतं किंवा सायकल बनून ते रस्त्यावर धावायला लागतं. संपत्ती ही श्रमातून निर्माण होते, ती कष्टातून निर्माण होते. समाजातला हा जो वरचा एक टक्का वर्ग आहे, या एक टक्का वर्गाची संपत्ती या देशातल्या कोट्यावधी लोकांच्या श्रमातून निर्माण झालेली आहे. त्यांचा रास्त वाटा त्यांना दिला गेला नाही, म्हणून ते अधिकाधिक गरीब. वारसा हक्का वारसा कराचा जो मुद्दा आहे हा आपल्या देशाला नवीन नाहीये. मुघलपूर्व कालखंडामध्ये जेव्हा सुलतानशाही होती तेव्हा अमीर उमराव ते सरदार यांचं निधन झाल्यानंतर त्याची जी प्रॉपर्टी आहे, त्या सुलतानांचं हे म्हणणं होतं की ही प्रॉपर्टी ते सुलतानचे अधिकारी आहेत म्हणून त्यांनी कमवलेली आहे, म्हणून त्यांना ती मिळालेली आहे, अन्यथा त्यांना ती मिळाली नसती आणि म्हणून ती सरकार जमा झाली पाहिजे.
हम्म.
अशा वेळेस ते सुलतान स्वतःची सगळी प्रॉपर्टी ही छान चौकीमध्ये ऐशोआरामामध्ये खर्च करायचे आणि ते सुलतानाशी एकनिष्ठ राहतीलच याची शक्यता नसायची. हा मध्ययुगीन सामंती कालखंड आपण सोडून देऊया, पण तुम्ही केवळ कुठल्या तरी एखाद्या घराण्यामध्ये एखाद्या कुटुंबामध्ये जन्माला आलेला आहात आणि त्याचं प्रिव्हिलेज तुम्हाला मिळालेलं आहे आणि कोणत्याही स्वरूपामध्ये काहीही प्रयत्न न करता ही शोषणातून निर्माण झालेली प्रॉपर्टी ही केवळ वारसा हक्कानं तुम्हाला मिळते. म्हणून अमेरिकेसारख्या भांडवलशाहीच्या मक्का मदिनेमध्ये सुद्धा हा वारसा हक्क लावला गेला. आपल्या देशात तो अजूनपर्यंत लावलेला नाही. कारण हे होतं की इतक्या मोठ्या स्वरूपामध्ये संपत्ती एकवटलीच नव्हती, जात नव्हती.
हम्म.
अगदी पन्नास वर्षापूर्वी पन्नास एकर जमिनीचा मालक असणारा आणि त्याच्याच शेतामध्ये सालदार असणारा, ह्या दोघांचाही खाण्याचे जे अन्नपदार्थ होते हे सारखेच होते. तो रोज सकाळी आपली भाकरी कुस्करून दूध सोबत खायचा किंवा काय फार फरक पडत नव्हता. पण आपल्या देशामध्ये विशेषतः उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणानंतर संपत्तीचं केंद्रीकरण होत गेलं. म्हणजे एका बाजूला अब्जाधीशांची संख्या वाढते आणि दुसऱ्या बाजूला खायला अन्न नाही म्हणून आत्महत्या करणाऱ्यांची संख्या वाढते. याचा कुठेतरी सुवर्णमध्य साधला पाहिजे. आणि माझं असं आकलन आहे की काँग्रेसची ही धारणा असावी की ही संपत्ती जर या देशातल्या कोट्यावधी लोकांनी निर्माण केलेली आहे तर निश्चितपणे त्या संपत्तीवरती त्या लोकांना काही प्रमाणामध्ये अधिकार मिळाला पाहिजे. त्यासोबतच वारसा म्हणून तुम्हाला त्यातला काही वाटा मिळावा. अजूनपर्यंत पुरेशा स्पष्टतेनं ते न्यायपत्रामध्ये आलेलं नाही खरं म्हणजे, पण केवळ एखाद्या म्हणीसारखं बाजारात तुरी आणि अमुक अमुक अमुकला मारी अशा स्वरूपाचेही हे केलेलं.
हम्म.
यांचा सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय राहिलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं की पोस्ट ट्रूथ, म्हणजे काही खरं आणि बरंचसं खोटं यांची सरमिसळ करत असा एक धुराळा उडवून द्यायचा. फेसबुक, व्हॉट्सअप, प्रसारमाध्यमं, कोपरा सभा, मोठ्या सभा, आणि त्याच्यामध्ये सत्य आहे ते सत्य झाकाळून टाकायचं असं आहे. याबद्दल विचारविनिमय ते करतील. आनंदभाऊ म्हणाले त्या पद्धतीनं जेव्हा हा कायदा देशाच्या संसदेमध्ये मांडला जाईल, याचं विधेयक येईल, तेव्हा याच्याबद्दल विचारविनिमय होईल, साधक बाधक चर्चा होईल आणि त्यानंतर काय करायचं ठर ठरवतील. पण सामान्य महिलेचं मंगळसूत्र हिसकावून घेतोय आणि यांचं घेऊन समाजातल्या विशिष्ट धार्मिक समूहाला दिलं जातंय, अशा स्वरूपाचा जो भ्रामक प्रचाराचा धुराळा उडवला जातोय हा सर्वस्वी गैर आहे. यापासून लोकांनी सावध राहिलं पाहिजे, एवढंच मी सांगू इच्छितो.
नक्कीच. मित्र हो, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याचा इथं उल्लेख झाला. त्यामध्ये सामाजिक, आर्थिक आणि राजनीतिक न्यायाचं वचन आम्ही भारतीय लोकांनी स्वतःलाच दिलेलं आहे आणि ते वचन पूर्ण करण्यासाठी आपणच निर्माण केलेली ही व्यवस्था, एक टक्के लोकांकडे जेवढी संपत्ती गोळा झालेली आहे त्यातून आपल्याला आपण दिलेलं वचन काही पूर्ण होताना दिसत नाहीये. तर ह्या वचनामध्ये आपण काही सुधार करूया का, किंवा या कार्यपद्धतीत, वचनात नव्हे, या ज्या कार्यपद्धतीमुळं आपण आपल्यालाच दिलेलं वचन पूर्ण होण्यासारखी परिस्थिती निर्माण होत नाहीये, तर यात बदल करण्यासाठी जी पावलं उचल उचलण्याचं आश्वासन जो कोणता पक्ष देत आहे त्या पक्षाचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि आपण निष्पक्ष पत्रकारिता करत नाही आहोत, कधीही करणार नाही आहोत. आपण कायम जनतेचे पक्षधर, म्हणजे जनतेच्या बाजूनी पक्षपाती असंच आपलं धोरण असणार आहे. त्यामुळं आजवर कधीही नव्हे तेवढा प्रागतिक जाहीरनामा काँग्रेसने आणला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. अर्थात आजवर कधी नाही या गोष्टीला आपण अधोरेखित करतोय. आणि आपण दोघंही आलात, आजच्या चर्चेत सहभागी झालात, Rayat Samacharच्या वतीने आणि रयतेच्या वतीने आपले आभार. धन्यवाद.